मित्रांनो बघू शकता मथुर एक हजार एक आलेला आहे मैदानात. कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा मथुर आता आल्यात मैदानात. आज सुंदर अशी मोठी बिंदोडची शर्यत पाहायला भेटणार आहे आपल्याला.
हो कॉकटेल राहुल पण आहे.
बऱ्याच दिवसानंतर मथुर बघायला भेटताय.
राहुल आहे ना?
बघा आडिवली कल्याण मथुर मथुर. त्या साईडला आणखीन एक नंदी आहे कोणता तरी. आणि इकडे आपला पब्लिकचा आवडता आणि पब्लिकचा ओरिजिनल भिताड मथुर आलाय मित्रांनो. बघा
अरे आपलं शिवल्या
मथुर आल्यात मैदानात जस्ट थोड्या वेळापूर्वी.
ए टाप काढ पाकिट.
बघा इकडं मथुर आहे आणि इकडं कॉकटेल नवीन दावणीला आलेला हिरा.
मोबाईल तिथेच ठेवला आतमध्येच राहू.
त्याने आले आले आपलं नाव करून ठेवलं आहे या बैलगाडी क्षेत्रात. कॉकटेल एक हजार एक
नाही रे, मी आतमध्ये ठेवले गावात.
मथुरची भविष्यात जागा चालवणार कॉकटेल आपला.
ए नाही रे, इथे आतमध्येच ठेवलेला मी.
शिवनाचा मायू आता शिवनाचा बघा तुला टाप घालतोय
अरे नाव आहे मला त्या टेम्पोन आले अहो.
आता बसलेला याच्यानच ना तुझ्या किती
तेव्हा त्याला सर सर्व त्याला मॅटिंगच्या घरी आला ना एकदा.
अरे मग यो मादर चोत दुसरं कोण असेल?
काय गौऱ्या
पाण्याची बाटली आण रे विजू. गप गप गप
मथुर हिंद केसरी मथुर.
चल तिकडं पकड चल.
काय?
दोन्ही पकड रे, दोन्ही पकड.
इकडे बघा मथुर आलाय, फेरा आहे आणि समोर एक सुंदर असा नंदी आहे. बघा फेरा असणार आहे बहुतेक तरी, एवढ्या लवकर कधी मथुरची शर्यत अस नाही असत. आलेला मैदानात पब्लिक बघा वाडी. बघा मित्रांनो, महबूब आलेला आहे आणि महबूबचा टेम्पो तर आला आहे आणि महबूब पण आला आहे. पण महबूब अजून कुठे आहे आपल्याला नक्की माहीत नाही. तिकडे मथुर आला आहे आणि इकडे महबूबचा टेम्पो, म्हणजे महबूब देखील मैदानात दाखल झाला आहे. म्हणजे महाराष्ट्राची लाडकी एवन जोडी आज बघायला भेटते की नाही बघा. इकडे एवन जोडीचं या महबूबच्या गाडीत सुद्धा फोटो आहे, इकडे मथुरच्या गाडीत फोटो आहे. आज आपल्याला बघायला भेटेल की नाही नक्की तर माहीत नाही. बघूया महबूब कुठे आहे. तिकडे खूप सारे बैल आहेत. इकडे बघा, जाऊन लवकर भेट देऊयात मित्रांनो. टेम्पोपासून बऱ्याच अंतरावर लांब महबूब दीपक शेठ पाटील चिरले मो मो पाटील झालेलं आहे. आणि तिकडे आपला मथुर देखील आला आहे. म्हणजे आज महाराष्ट्राची एवन जोडी आपल्याला पाहायला भेटणार असं जर आपल्याला तरी वाटतंय, कारण की मथुर तर फेऱ्या गेला आहे आणि शरद मथुरची लवकर होत नाही. आणि महबूब पण आता अड्ड्यामध्ये आला आहे. म्हणजे दोन्ही बैलं एक साथ आलेले आहेत एका अड्ड्यामध्ये. ती जोडी तो दरारा पुन्हा मैदानात पाहायला भेटते की नाही बघूया.
नमस्कार.
आज कोणता कोणता पायरा असेल काय सांगता येत नाही.
महबूब झाल्या मैदानात दाखल.
बघूयात थोडक्यात दादांना पण विचारू आपण, बघूयात.
चांगली लढत होईल असं वाटतं मला.
महबूब आहे आणि दादा आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आजचं महबूबचं नियोजन कसं आहे
नियोजन खूप चांगलं आहे.
आणि पायरा वगैरे कोण सांगून का गुपित आहे?
गुपित आहे पायरा, बघू क- काढल्यावर समजेल सगळ्यांना.
आणि महाराष्ट्राचा लाडका मथुरसुद्धा मैदान आला आहे, महबूबसुद्धा आला आहे. काय गाडी पळू पळू शकते का?
एखाद्या टायमाला पळू शकते गाडी,
पळू शकते काय सांगता येत नाही.
नाही सांगता येत.
आणि मेहरबान
मेहरबान घरी आहे सध्या.
घरी आहे तर तो कधी दिसेल मैदानात?
पुढच्या अड्ड्यात. पुढच्या अड्ड्यात दिसेल चार पाच दिवसात.
आणि सव्वीस जानेवारीला आपला जसा घाटाचा हिंदकेसरी पुसेगाव मैदान असतो तसं आपलं सव्वीस जानेवारी देसाईचं मैदान, तो आपल्या हिंदकेसरी आहे.
हो, हिंदकेसरी.
तेव्हा आपल्याला ही एवन जोडी पागा ब भेटेल का बघायला?
प्रेक्षकांची इच्छा असेल तर शंभर टक्के आपण येऊन जोडी पळू, पण आमची तर घरचा साथ पळवणं चांगला पळतोय, पण घरचा साथ पळवण्याचा प्रयत्न करू आपण.
प्रेक्षकांची इच्छा असली तर. हां, जर प्रेक्षकांची इच्छा असली तर नक्की बघायला भेटेल.
बघायला भेटेल.
धन्यवाद दादा. बघा महबूब. मित्रांनो, आज मथुर महबूब बघायला भेटू शकतात, कारण की आता सध्या महबूब आणि मेहरबान पळतो, पण आज मेहरबान आला नाही आणि महबूब आला आहे आणि तिकडे मथुर आला आहे, तरी गाडी पल्ला बघायला भेटू शकते आपल्याला.